श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे दहा जानेवारी आणि उद्या वर्षातील पहिली मोठी पुत्रदा एकादशीही आलेली आहे आणि एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. एकादशीला आपण एकादशीचं व्रत हे करत असतो. एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला सुख समृद्धीही प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं सुद्धा कल्याण होत असतं. प्रत्येक आईला एक मोठी चिंता सतावत असते, ती म्हणजेच आपल्या मुलांची, आपल्या मुलांच्या शिक्षणाची. मग ती मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येक आईला अशी चिंता असते की माझी मुलगी किंवा माझा मुलगा कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या नोकरीमध्ये, करिअरमध्ये त्यांना भरपूर यश मिळावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, असंच प्रत्येक आईला वाटत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व संकट, विघ्न, अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष, नजर दोष या ज्या काही सगळ्या समस्या आहेत तर त्या सगळ्या समस्या या दूर व्हाव्यात असं प्रत्येक आईला वाटत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सर्व काही मंगलकारक आणि शुभ घटना या घडाव्या, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं व्हावं असं प्रत्येक आईला वाटत असतं आणि यासाठी प्रत्येक आई ही नेहमी प्रयत्न करत असते. मग त्यामध्ये काही ज्योतिषीय उपाय किंवा इतर काही प्रयत्न असतील तर ते सर्व प्रयत्न प्रत्येक आईही आपल्या मुलांसाठी करत असते. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांना यश मिळावं, नोकरीमध्ये यश मिळावं यासाठी उद्या शुक्रवारी दहा जानेवारीला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला एक असा हा दिवा लावायचा आहे. प्रत्येक आईने उद्या आपल्या मुलांसाठी, मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी असा हा एक दिवा लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा दिवा कसा लावायचा आहे, हा उपाय कसा करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या मुलांची प्रगतीही नक्की होईलच. तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे हा उपाय केल्याने नक्की दूर होतील. तर हा उपाय कोणी करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी असा हा दिवा उद्या पुत्रदा एकादशीला नक्की लावा. मग भलेही तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा करत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा असा दिवा तुमच्या मुलांसाठी नक्की लावा. दिवा हा ज्ञानाचे आणि तेजाचे प्रतीक आहे. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि दिव्यातल्या या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. दिवा हा नेहमी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. दिव्यालाच आपण ज्ञानाचे, बुद्धीचे आणि तेजाचे प्रतीक मानत असतो. आणि ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो तर तेव्हा आपल्या घरातील सर्व नकारात्मकताही नष्ट होते, तसंच वाईट शक्तीसुद्धा यामुळे आपल्या घरातील सर्व नष्ट होते आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये सगळीकडे सकारात्मकता ही संचारते. आपल्या संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि दिव्यामधलीच ही सर्व सकारात्मक ऊर्जाही आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावी. आपल्या मुलांच्या आयुष्यामधील सर्व वाईट गोष्टी, नकारात्मकताही निघून जावी. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दोष, संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी, समस्या बाधा या सगळ्या दूर व्हाव्यात. किंवा मग आता आपला मुलगा किंवा मुलगी ही घराच्या बाहेर निघालेली आहेत आणि तेव्हा त्यांच्यावर कुठलेही संकट हे येऊ नये. किंवा मग आपला मुलगा किंवा मुलगी ही एखाद्या परीक्षेसाठी जात आहे, एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जात आहे आणि त्यामध्ये त्यांना यश मिळावं. किंवा मग आपली मुलंही अभ्यास करतात पण केलेला अभ्यास हा त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांचा अभ्यासामध्ये मनच लागत नाही. किंवा जर तुमची मुलंही सतत आजारी राहत असतील, त्यांना सतत कुणाची ना कुणाची नजरही लागत असते. तुमची मुलं जर सतत चिडचिड करत असतील, सतत हट्टीपणा करत असतील, घरातील कोणत्याही व्यक्तीचं ऐकत नसतील, तर या प्रकारच्या ज्या काही समस्या तुमच्या मुलांच्या बाबतीत असतील तर त्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांची प्रगती होईल. आपल्या मुलांवर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा सदैव कृपाशीर्वाद हा राहील. पुत्रदा एकादशी ही वर्षातून फार फार तर दोन ते तीन वेळाच येत असते आणि असा हा उपाय, असा हा दिवा आपल्याला फक्त आणि फक्त पुत्रदा एकादशीलाच लावता येत असतो. त्यामुळे आपण ही संधी सोडायची नाहीये. उद्या पुत्रदा एकादशीला आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी असा हा एक दिवा आपण जरूर लावायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला याचा नक्कीच सकारात्मक परिणाम हा जाणवेल. तर उद्या पुत्रदा एकादशी असल्या कारणाने आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला स्नान हे करून घ्यायचं आहे. आणि स्नान करताना आपल्याला चिमूटभर हळद ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसंच आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलसुद्धा दोन दोन थेंब तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होईल तर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या मुलांना सुद्धा प्राप्त होईल. आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपण सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक हा आपल्याला करायचा आहे. आणि हा पाण्याचा अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर सोळा वेळा पुरुष सूक्ताचं पठण करून हा अभिषेक करणं जमेल तर तुम्ही सोळा वेळा करा, नाहीतर एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पुरुष सूक्त नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर तिथे बघून तुम्ही म्हणायचं आहे. आणि जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण केलं आणि हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केलेलं हे तीर्थ आपल्या मुलांना चमचा चमचाभर आपल्याला प्यायला द्यायचं आहे. तसंच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने हे तीर्थ प्यायचं आहे. आणि उरलेलं जे काही तीर्थ असेल तर ते तुम्ही आपल्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. आणि तरीही जर हे तीर्थ उरलं तर ते तुम्ही तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडाला हे टाकू शकतात. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्तीही आपल्याला देवघरामध्ये त्यांच्या जागेवर ठेवायची आहे. आणि बाळकृष्णांच्या आवडत्या सर्व प्रिय वस्तू म्हणजेच की तुळशीपत्र, पिवळी फुलं, पिवळी मिठाई, पिवळी फळं यांचा नैवेद्य बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. आणि याआधी आपल्याला बाळकृष्णांची विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. बाळकृष्णांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्यांच्या आवडत्या प्रिय वस्तू ह्या आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. तसंच यानंतर बाळकृष्णांना धूपदीप हा ओवाळायचा आहे. तर याप्रमाणे सकाळी आपल्याला ही अशी पूजा बाळकृष्णांची करायची आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा जो दिवा लावायचा आहे तर तो आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि ही मातीची पणती घेताना ती आपल्याला कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली अशी मातीची पणती घ्यायची नाहीये. चांगली सुस्थितीमध्ये असलेलीच मातीची पणती आपल्याला घ्यायची आहे. आणि ही पणती ठेवण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला सर्वात आधी हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि स्वस्तिक चिन्ह काढताना मधले चार बिंदू आणि आजूबाजूच्या दोन्ही उभ्या रेषा या आपल्याला नक्की काढायच्या आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कापसाची वात न घालता रक्षासूत्र म्हणजे लाल कलावा हा जो आहे तर तो टाकायचा आहे. आता जर तुमच्याकडे रक्षासूत्र म्हणजे लाल कलावा जर नसेल तर तुम्ही कापसाची वात घातली तरी चालेल, पण शक्य झाल्यास तुम्हाला लाल कलावा रक्षासूत्र हेच त्या दिव्यामध्ये वात म्हणून टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण असं रक्षासूत्र दिव्यामध्ये टाकून तो दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यावेळेस आपल्या मुलांवर येणाऱ्या प्रत्येक संकटामधून त्यांचं संरक्षण होत असतं. मुलांवर येणाऱ्या संकटामधून त्यांची रक्षा होत असते. त्यामुळे हा रक्षासूत्र टाकण्याचाच तुम्ही प्रयत्न करा. आणि यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी संध्याकाळी पाच ते सात या वेळेमध्ये प्रज्वलित करायचा आहे, कारण ही वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ ही अतिशय प्रसन्न अशी वेळ असते आणि या वेळेमध्ये केलेले उपाय हे अतिशय सकारात्मक परिणाम आपल्याला देत असतात. त्यामुळे हा दिवा आपल्याला संध्याकाळी पाच ते संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान लावायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्ही तुमच्या मुलांना खाली आसन टाकून पूर्व पश्चिम या पद्धतीने बसवायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी ही आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. या पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठी ताकद असते, त्यामुळे ही थोडीशी पिवळी मोहरी ही आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि तसंच पाच अखंड फूल असलेल्या लवंगा आपल्याला त्या पिवळ्या मोहरीसहित आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर पिवळी मोहरी आणि या पाचही लवंगा आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या मुलांच्या डोक्यावरून आपल्याला त्या ओवाळायच्या आहेत. आणि हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो तिथे आपल्या मुलांच्या बाजूलाच असेल या पद्धतीने हा दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरून या वस्तू आपल्याला ओवाळायच्या आहेत. आणि या वस्तू जेव्हा आपण आपल्या मुलांच्या डोक्यावरून ओवाळतो तर तेव्हा आपण आपल्या मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या मुलांच्या जीवनामधील दुःख, दोष, अडचणी, समस्या आहेत तर त्या सर्व संपलेल्या आहेत असं आपल्याला आपल्या मनातल्या मनात म्हणायचं आहे. असं म्हणत म्हणत पाच वेळेस किंवा सात वेळेस या वस्तू तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून ओवाळायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे काही दोन्ही साहित्य आहेत, या दोन्ही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला त्या आपण प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि या वस्तू या दिव्यामध्ये टाकल्यानंतर हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर नेऊन तो आपल्याला ठेवायचा आहे. मग हा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि हा दिवा तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू द्या, माझ्या मुलांच्या अभ्यासामध्ये त्यांची खूप प्रगती होऊ द्या, नोकरीमध्ये सुद्धा त्यांची भरभरून प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांच्या आयुष्यामधील सर्व संकट, अडचणी, दोष, दुःख, दारिद्र्य हे संपून जाऊ द्यात, अशी आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपण आपल्या घरामध्ये यायचं आहे. आणि हा उपाय केल्यानंतर जर तुमचे मुलं घराच्या बाहेर जात असतील तरीसुद्धा ते जाऊ शकतात, यामध्ये काही अडचण नाही. तर याप्रमाणे अगदी साधा सोपा उपाय उद्या पुत्रदा एकादशीला आपल्याला प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे, असा हा दिवा लावायचा आहे. पण जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.